मारुती, वर्ग नववा. माझ्या शाळेचे नाव श्री पांडुरंग विद्यालय कलूर आहे. मी आज आपल्यासमोर अ, सलाम मुंबई फाउंडेशन अंतर्गत घेतल्या गेलेल्या बाल परिषदेमधील अ, हात धुणे याविषयी बोलणार आहे. तरी तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. अ, हात धुणे ही एक अत्यंत सोपी आणि अत्यंत प्रभावी स्वच्छतेची पद्धत आहे, जी आपल्या आपल्या अनेक रोगापासून संरक्षण देते. हात धुल्या हात धुल्याने आपल्या हातामधील अ- अनेक जंतू, बॅक्टेरिया नष्ट होतात आणि आपल्याला संसर्गजन्य आजारापासून अ, बचाव मिळतो. हात धुण्याचे महत्त्व. हात धुल्याने अनेक रोगापासून बचाव होतो. यामध्ये सर्दी, flu, malaria, Covid nineteen, typhoid इत्यादी रोग हातांमार्फत पसरतात. हात धुल्याने ते नष्ट होतात. हात हात धुले आपण दररोज हात धुल्याने आपल्याला स्वच्छतेची सवय लागते. वैयक्तिक स्वच्छता व सामाजिक स्वच्छता आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची असते. अ, स्वच्छ हातांनी अन्न हाताळले असता ते नष्ट अ, ते दूषित होत नसते. हात हा- कसे धुवायचे? हात धुण्याची कृती. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या हात दोन्ही हात ओले करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या दोन्ही हाताला साबण लावायचे आहे. त्यानंतर आपल्या हाताचे दोन्ही तळवे अशा पद्धतीने घासून घ्यायचे, चोळून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या हात तळव्याच्या पाठीमागच्या बोटांमधील अ, बोटांमधील असे हातांमधील जो त्यानंतर नखामधील त्यानंतर आपल्याला आपले अंगठे चोळून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला आपले मनगट चोळून घ्यायचे आहेत. आपल्याला किमान हे असे वीस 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 सेकंद करायचे आहे किंवा आपल्याला हॅपी बर्थडेचं गाणं दोन वेळेस म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने आपले हात धुवून घ्यायचे आहेत.
काय?
त्यानंतर आपल्या स्वच्छ टावेलने आपले हात कोरडे करून घ्यायचे आहेत.
पण नेमके हात केव्हा धुवायचे? तर आपल्याला जेवण करण्या अगोदर हात धुवायचे आहे. त्यानंतर आपल्याला अन्न तयार करण्या अगोदर हात धुवाय हात धुवायचे आहेत. आपण शौचालयाचा वापर केल्यानंतर आपल्याला हात धुवायचे आहेत. आपण बाहेर कुठं बाहेर बाहेरून आलो किंवा आजो आजारी व्यक्तीची घेतली किंवा प्राण्यासोबत खेळले तर आपल्याला आपले हात स्वच्छ धुवायचे आहेत. जर पाणी किंवा साबण नसेल तर तर आपल्याला सॅन किमान साठ टक्के अल्कोहोल असलेले सॅनिटायझरचा वापर करायचा आहे. आपल्याला आपले हात कोरडे असावेत. त्यानंतर आपल्या सॅनिटायझर लावून आपले हात कोरडे होईपर्यंत आपल्याला हात चोळायचे आहेत. त्यानंतर हात करून घ्यायचे आहेत. जर आपण हात धुतले नाही तर आपल्याला अनेक रोगांना सामोरे जावे लागते. धन्यवाद.